जल्द बाजी भी सही नहीं है.
अरे क्या हुआ? आगे बोल.
जाऊ का? तर गाईस, फायनली गाडी पोहोचली. एक नाही तर इथं पोहोचली ते. याच पाण्याच्या शोधात आहे. दिसतायत का तुम्हाला? हे बघा. गावदेवी माते की. कोकण कोकण. हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय दादा तूच सांग.
चिपळूणला, माझ्या गावी.
त्याच्या गावाला चाललोय गणपतीसाठी.
गणपतीला.
आणि आता नारळ बिरळ फोडून घेतो आणि जायचाच ब्लॉग असेल हा फक्त, आणि तिकडचा वेगळा ब्लॉग असेल फक्त.
वगैरे.
इकडनं ते चिपळूण जायचा ब्लॉग हा असेल आणि याच्यानंतर वेगळा ब्लॉग असेल. चला आता मंदिराच्या इथं थांबलोय, नारळ बिरल फोडून घेऊया आणि मग निघूया.
तर आई गावदेवी, आमचा प्रवास पूर्ण सुखाचा होते. गावदेवी माते की. गणपती बाप्पा. चला गाईस, आमची राईड चालू झाली आता.
चला गणपती बाप्पा मोरया. चलो फुल करो, पावर है क्या? पावर डालो. 1000 का कर दो पूरा.
इधर जाने दो ना, ये बाजू में रहेगा ना.
करना सर, फुल मेहनत करते. काही हालत बघू शकता, गोप्रो पण काढून ठेवलाय. आणि हालत बघा, तिला पनवेललाच पोहोचलो आत्ताशी. फुल पाऊस जोरात, फुल पॅकिंग आहे बघा. त्याला दिले गाडी चालवायला आणि जरा वेळात घेईन मी चालवायला. जरा खजूर रेटून घेतो आता, काय खाल्लं नाही सकाळपासून.
आता चालू केलाय बघा वापस. गोप्रो काढलेला पावसामुळे, जरा ऊन पडलंय. आम्ही पण नाश्ता करायला थांबलो इकडे. गोप्रो लावून घेतो.
मिक्स भजी खायला
या कुठे ब्लॉग उद्या पडेल.
मिक्स भजी
हा, मिक्स भाजी खायला थांबलोय का?
आता ड्रायव्हर चेंज झालाय, मजा येते गाडी चालवायला. रत्नागिरीचे सर्वात चांगले सण असतील तर फक्त ते आपलं एक होळीचा आणि एक गणपती. बघूया बरं यावर्षी जाऊन गाड्याबरोबर गणपती कसे असतात रत्नागिरीचे. येताना तर मला एकट्याला जायचंय, तेव्हा पण ब्लॉग घेतला तर घे, कमेंट करून सांगा घेऊ का नको. या आईच्या गावात कसा काम मधीच चंद्र आलता, हे नुसते खड्डे.
152 झाला असतं, ते खड्डे नसते तर नसते झाले.
नाही होणार.
ते मला
अरे डबल सीटला होणारच नाही.
तू 104, आता 135 बंद होता.
हा मग 100 जास्त जास्त 50 जाईल डबल सीटला का.
सिंगललाच पळेल गाडी. काही या साईडला पण मी मॅचला येतो आणि आम्ही इकडे फायनल पण मारलेले. मागच्या वेळेला जेव्हा आलेलो ना मी महाबळेश्वरला वरती जातो ना, त्याच रस्त्याने वरती जायचं आणि मध्ये त्याचं एक असं आहे म्हणजे डोंगरावर चढून. ही बघ, R15 बघा कशी बनवली यावी. R15 आणि माझा 36चा आकडा आहे, कारण की माझ्या बड्डेच्या दिवशी मी पडलेलो जाम बेकार R15 वरनं. अशीच R15 होती ती आणि डायरेक्ट ट्रायसेप काम नव्हता करत माझा 6 महिने. म्हणजे असं पडत तर असतोच मी नेहमी. रत्नागिरी किती आहे? 187. पणजीला पण गेलोय. हे चिपळूण 99. आम्हाला चिपळूणला जायचंय. 100 किलोमीटर अजून गाडी चालवायची आहे. 100 किलोमीटर आणि आतमध्ये 30 ना. आता गाडी पळूया जरा जराशी, कारण की आपल्याला पोहोचायचं पण आहे अजून तिकडे. कोकण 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 कोकण. काही आम्ही ना रात्री किती माहिती आहे का, 2 वाजता झोपलो आणि लगेच 4 वाजता उठलो. आणि 4 वाजता उठल्या उठल्या आम्हाला हे गाणी आठवण आला. इंस्टावर गाणी आहे, सारात सोया नाही सुवे मुझे सोने दो, नींद पुरी हुई नहीं ख्वाब पुरे होने दो. आणि पुढचं मी सांगणार नाही, तो गाणी कधीतरी ऐका तुम्ही. पुढचा जरा वेगळा विषय. जाम कोकणातले व्हिडिओ बघितले रील्सवर. आमचो गणपती इलो. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत सर, thank you. महाडला पण एक दिवस थांबलो. ते डोंगर पडलेले माहितीये का, तिथेच राहिलो त्या गावात आम्ही. डोंगर पडलेले जाम जण मेलेली गोव्यावरनं येताना.
कोणा तुझ्या पुढे हा का?
हा बरोबर, मुद्दा म्हणे ह्याच्या मावशीची हरवायला तर जरा पण टाइम लागणार नाही, पण कसं जाऊ दे, माफ केलं यांना. ते छोट्या मोठ्या गाड्या भेटतच असतात आपल्याला, जास्त होते वाटतं. चला काही बाईकवर हालत बघा कशी होते मागून. आता एक काकाची पाटण अख्खी चॉकलेटी झाली आणि आमची बॅग अख्खी चॉकलेटी झाली आहे. मजा पण येते, हालत पण होते आणि आपले जे खालचे बोन आहेत ते पण दुखतात जाम जास्त प्रमाणात. ही सावित्री नदी, छोटू, सावित्री नदीचा काय सीन आहे?
अरे सावित्री नदीचे ना जुना ब्रिज होता, ब्रिज कोसळलेला, कोणाला माहित नव्हतं की ब्रिज आहे का नाही पुढे.
हा इथे हा हा
भरपूर जण या नदीत गेलेले, खूप खूप किती गाड्या गेलेल्या.
वाहून गाड्या वाहून गेलत्या.
मग अरे डायरेक्ट पडल्या खाली. इकडे लाईट.
कसा प्रोफेशनल वाटतं तू एकदम. चल जरा एक स्टोरी काढ माझी कडकवाली. बघू शकता डीपी भाई. मोबाईल कितीला घेतला?
हा
हा 80 दिलेत मी चुतिया. <laughs> लगेच 100 रुपये.
आम्हाला सवय,
गाडीची हालत बघू शकता तुम्ही, कसली एकदम कडक झाले.
आम्हाला ती सवय नाही.
ही बघा ओरिजिनल एडी बास.
अडीवास हे काय आहे?
काम झालंय
वा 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 वा, क्या बडे मजेदार. आता आपल्याला जायला लागेल नदीवर.
मस्तपैकी. इंस्टाला ठेवासाठी स्टोरी काढत होतो, पटकन पायात रुपला त्याच्यामध्ये. जाऊ दे तरी पण काढूया. काढ चल तरी चल.
टॉर्च काढून फेकून दे ना.
यार, जिमला जाणारच नाही गाडी यार. सिंगल मी रेकॉर्ड पण तोडला असता गोवाला 161चा. तो काहीच कशेळी घाट चालू झालाय आणि एक भोगदा पण आहे बोलतो मोठावाला. नशीब आम्हाला पाऊस नाही लागला. पाऊस लागला ना तर डायरेक्ट गोप्रो पॅकअप, गोप्रोला डायरेक्ट काढून ठेवायला लागेल आम्हाला. हा जुना रस्ता आहे का?
जुना रस्ता आपला.
हा, आणि नवीन रस्ता का?
चल चल.
म्हणजे आम्ही त्या रस्त्याने गेलेलो.
तो घाट आहे.
जाऊ का?
झालं. हा,
जाऊ ना.
क्या हुआ?
आता डोका घातान.
जल्दबाजी भी सही नहीं है।
ए, क्या हुआ?
इतना जल्दबाजी भी सही नहीं है।
नहीं, क्या हुआ लेकिन? अरे क्या हुआ? आगे बोल, क्या हुआ? हाँ?
चले छोटू. बघा चंद्र लागला आपल्याला. कोकणातलं बोगदो लागलो. त्याची भाषा भारी असते, मला तर आवडते. तिकडची माणसं पण चांगले असतात. आम्ही एकदा मॅचला आलेलो ना, संगमेश्वरला मॅचला गेलेलो ना, तेव्हा पण तिकडची लोक आहे ना, म्हणजे अशी कुठली पण गावातली लोक आपल्याला विचारतात जेवायला बिवायला, नसेल ओळखत तरी पण विचारतात. आपल्या इथं ओळखून पण भाव देत नाही. इकडची माणसं विचारतात जेवायला येतोय का, भले काय असेल चटणी भाकर ते खावा, पण विचारणं ते मेन आहे. स्लो जाव. हे आपल्यालाच का थांबवतात बरं सगळे? पाऊस आला बघ टायमावर. चल चल चल. आता कसा, आता येऊ ना पाऊस आहे आणि की घाबरतो का? चांगलाच किलोमीटर असेल ह्यो. बघा हे रील्सला कामाला येतील आपल्याला. कोकण कोकण इशिबोई. माझी गाडी नाही ना. कपला पण कशाली घाट पण संपतो का इथे? घाट पण संपतो.
हा घाट संपला. हा.
काही मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. हे बघ वरती जातो वाटतं रस्ता, सरळ का?
हा, सरळ सरळ आले.
अरे म्हणजे जाम किलोमीटर वाचतील. एवढं फिरून यायच्यापेक्षा एकदाच कचकन कर खूप. आपल्याला गोप्रो काढायला लागेल आता. काहीच पाऊस गेलाय पण अख्खा भिजलोय मी. आणि आता चला,
लालपरी आले.
हे बघा फुटेज खातोय, बघा फुटेज खातोय. हे बघा लाल परी, आपली काली परी घेऊन जाऊया.
चला.
जाम वेळानंतर घेतला हातात गाडी. परशुराम घाट आलोय आता, आम्ही जवळ आलोय आता. ए भाई वॉटरफॉल, हे जाऊ शकतो आपण तिथे?
हा मग चालत.
कसं काय चालत? आता तुला बोललो असतो मी. पाणी आहे का पवायला गाड्या?
पवायला नाही, भिजायला आहे.
फक्त नको मग. चला आता आलोय आम्ही चिपळूणला.
काय फुलं भेटतील
इथं भटकतोय आम्ही मगापासून. घे लवकर काहीतरी.
तुला? काय खारी बिरी काय नाश्त्याला काय पाहिजे?
नाश्त्याला खारी खातो का तू?
नाही, तुला काय पाहिजे तुला?
चहात खारी खातात, नाश्त्याला नाही.
हा चायला जाऊ तेच.
येडा आहे का रे तू जरा? पावसाने तर जाम हैराण केलंय, सगळं मूड ऑफ करतोय. पडून पडून नीट ब्लॉग पण बनवायला देत नाही हो. हे बघा कसा. हा एक डझन घे, 10 झाले ना, मग एक डझन घे ना, 12 होतील. तर गाईज आता आम्ही फायनली पोहोचणार आहे 10-15 मिनिटामध्ये. गाईज एक पाणी दिसलंय मला, पाणी जरा क्लिअर दिसत होता. टर्न मारायला लावलाय याला, बघूया थांबा. चांगला पाणी पाहिजे रे. अबो पाणी बघ असं क्लिअर आहे भेंडी. याच पाण्याच्या शोधात आहे झाडे. तो पाणी अजून क्लिअर असेल पुढे. हे बघा मासे दिसतात का तुम्हाला? हे बघा. झाडे असं पाणी असेल का तिकडे?
बघू चल ना, भरपूर जागा आहेत, चल.
भरपूर आहेत, चल फिरू आज, आज फिरू बाई.
भरपूर येतात, फिरू चल. पण गाड्यांनी लवकर फिरतात, गाडीनेच फिरू.
हा गाडीने फिरू बाई, अशा जागा असतील तर फिरू. गाईज आपल्याला हे बघा या पाण्यातून न्यायची गाडी. पाणी बघा यार भाई, असं आवडतं. जा पाय बघू जा पहिले, गाडी जाईल का बघायला.
आरामात जाईल रे.
जाईल गाडी.
कोण आणायची तुला?
हा आणतो ना. हे भारी आहे रे, याच्यात खोल आहे जरासा, पवाचा का याच्यात?
तिथे तिथे खोल होता.
तर गाईस फायनली गाडी पोहोचली, एक नाही तर इथं पोहोचली ते.
जस घरी चल, पहिलंच घर आपलंय.
तर गाईज आम्ही पोहोचलोय. हा बघा, हा हर्षितचा घर आहे गावाकडचा. आपली गाडी आणली इकडे आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि पुढचा ब्लॉग वेगळा येणार आहे. तर बघूया आता पुढच्या ब्लॉगची वाट बघा जरा, कारण की आता आम्ही चाललोय पाण्याच्या जागेवर आणि हा ब्लॉग पहिला येईल आणि आता दुसरा ब्लॉग वेगळा येणार आहे. आता पाण्याच्या जागेवर आता यालाच माहिती कुठं जायचं आहे ना कुठे नाही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.